हे प्रथमोपचार मागत असताना मराठवाड्याचे जे रखडलेले प्रकल्प आहेत ते प्रकल्प जर का आजपर्यंत पूर्ण झाले असते तर कदाचित दुष्काळाची तीव्रता एवढी भासली नसती. पाणी जर का पाणी उपलब्ध करून दिलं असतं तर दुष्काळाची तीव्रता एवढी भासली नसती. म्हणून दोन पातळीवरती आपण सरकारला मागतो आहोत की एक तर ताबडतोबीने प्रथमोपचार म्हणून एकरी ही एवढी रक्कम शेतकऱ्याला मिळालीच पाहिजे, त्याचं वीज बिल माफ झालं पाहिजे, दावणीला चारा मिळाला पाहिजे वगैरे वगैरे सगळं आहे. पण त्याचबरोबरीने रखडलेले प्रकल्प हे लवकरात लवकर पूर्ण करून भविष्यात जर का दुष्काळ पडला तर त्याची तीव्रता एवढी भासणार नाही आणि एकही माझा मराठवाड्यातला शेतकरी कर्जापायी आत्महत्या करेल अशी आता परिस्थिती राहिली नाही, ती परिस्थिती आपण ठेवायची नाही, त्या दिशेने आपण पावलं टाकू. म्हणून मी शिवसेना सगळे आमदार घेऊन तुमच्या समोर आलेलो आहे. शेवटी एकच सांगेन की खचून जाऊ नका तुम्ही सगळे. अरे एवढ्या संकटाचा सामना करणारा मर्द असायला पाहिजे. मर्द आहात ना सगळे तुम्ही, आहात ना? मग सामना करणार का रडत बसणार, खचून जाणार? आहे संकट आहे, पण संकटावरती मात करतो तो मर्द. संकटावरती मात केली तरच मर्द ना. मग एवढे जण तुम्ही आला, तुमच्याशी मी बोललोय, जे तुम्हाला सांगितलं ते गावागावात जाऊन सांगणार सगळ्यांना, सगळ्या शेतकऱ्यांना सांगणार. आणि आता याच्या पुढे मला आत्महत्येची बातमी ऐकायला येता कामा नये. मराठवाड्यात आत्महत्या आता होणार नाही असं संपूर्ण वातावरण आपण तयार केलं पाहिजे. करणार आहात तुम्ही? हा, माझ्यासोबत काम करणार? माझ्यासोबत म्हणजे तुमची इच्छा, शिवसैनिक व्हायचे की नाही हा तेवढं त्याचा प्रचार करायला नाही आलो, पण दुष्काळाचा सामना करायला तुमची सोबत मला पाहिजे. मी तुमची सोबत करायला आलेलो आहे. आणि हे सगळे खासदार आहेत, आमदार आहेत, सगळे शिवसैनिक आहेत. आपली फौज मोठी आहे, काय एकटे नाही आहेत तुम्ही. किंबहुना या संकटात तुम्ही एकटे नाहीत हे सांगायलाच मी इकडे आलेलो आहे. आणि म्हणून मला असं वाटतं परिस्थिती किती कठीण असली, आज तर नोव्हेंबर आहे, आणखी 2-3 महिन्यांनी याच्या झळा वाढतील. आज जरी मी मुंबईला परत गेलो तरी काही दिवसांनी पुन्हा येणार आहे. उद्या परवाकडे कदाचित मी राज्यपालांची पण भेट घेईन सगळ्या आमदारांसोबत, त्यांना सुद्धा तुमच्या परिस्थितीची जाणीव करून देईन. राज्यपालांनी सांगेन की बाबा सरकार ऐकत नसलं तरी तुम्ही स्वतः या दुष्काळग्रस्त भागाचा पाहणी दौरा करा. जसं मी फिरलो तसे आमचे आमदार खासदार तुमच्यासोबत येतील. जा दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांशी तुम्ही संवाद साधा, काय म्हणतो तो शेतकरी ते ऐका, त्याचं दुःख समजावून घ्या आणि त्याच्याप्रमाणे सरकारला तुम्ही निर्देश द्या की बाबा तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत दुष्काळ जाहीर करावाच लागेल. आणि हा तहानलेला, व्याकुळलेला, होरपळलेला शेतकरी आहे, महाराष्ट्र आहे, त्याची तहान तुम्हाला भागवावीच लागेल. आणि म्हणून मला असं वाटतं की पुढचे दिवस किती कठीण असले तरी त्याच्यावरती मात करण्याची ताकद ही आपल्यामध्ये आहे आणि ताकद देण्यासाठीच मी इकडे आलेलो आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढे तुम्ही बाजू सारखा घ्या. पुढे सारखं थोडं डाळिंब ते जाते. हे पकडा ना, हे पकडा. थोडस माग पलीकडे आणायचं आपल्याला.
कोणी यायचं नाही इकडं.
काय करा तुम्ही इकडे खूप
खोतकर साहेब, खोतकर साहेब, खोतकर साहेब.
हे सर कशामुळे होतं?
खोतकर साहेब तुम्ही समोर
थोडं साईडला या थोडं. झालं सर.
हा, असे राहा.
3 वर्षानंतर लावल्यानंतर 3 वर्ष अरे गर्दी नका करून यार तुम्ही.
साहेब डाळिंबाचं झाडच दिसत नाही.
प्रेस जाऊन हा, याला खर्च नाही म्हटलं तर 5 वर्ष 5 लाख रुपये खर्च येतो.
5 वर्ष मागे.
नाही, 1 वर्ष जातो सर. हा, सुकली तर 5 वर्ष, 5 वर्ष सर. सर 5 वर्ष.
कामाचं नाही साहेब.
5 वर्ष.
डॅमेज.
हो सर.
झाडं जर का सुकली तर शेतकरी 5 वर्ष फळ लागलं त्याला 5.
सर. सर, हो सर. हो सर, हो सर.
तुम्ही पुढे या.
यावेळेस दोन गोष्टी झाल्या सर.
इकडे कोण, इकडे कोण?
इकडे येऊच नका कोणाला.
मागवा सगळे.
मागं सारखा बरं. रुपये किलो.
विष्णू मागवा.
नको म्हणलं तर इकडे
साहेब, ठीक आहे सर.
गावकरी मागे थांबा, पुढे येऊ नका.
नाही नाही, खरं त्यांनी एकत्र केलं.
पुढं खूप आहे.
हा, 1 लाख सर.
नाही का? फक्त साहेब इकडे या.
जरा हे जरा साईडला ये.
नाही, नाही, याची साईज काय
साईज आता सध्या अर्धा फूट
फोटो नका काढू.
चल यावर मागे त्याला उगाच 4-5 घडं राहिले फक्त, बाकी सर्व गळून गेले.
का झालं तर पाणी पडलं. नाही, काय झालं सांगा ना. पाणी पाऊस
पाणी, हा पाणी आता मागच्या आठवड्यात अवेळी पाऊस पडल्यामुळं सर्व
अवेळी पाऊस पडला. वाया गेलं, वाया गेलं. एक वर्ष गेलं नाही, वर्षभर गेलं सर. याची मेहनत सर 6-7 महिने करावं लागते. फळ येतं. 8 महिने जातात है ना?
तिथे पुढे पुढे भेटणार तिथे द्या. पुढे भेटणार तिथे.
तर आपण बाहेर
खाली वांदे.
इथून जा, इथून जा ना, त्या भीतीवर जा खालच्या.
पुढं जा, पुढं.
हळू सावकाश.
नाही, पाणी फुटू नका. मला पाण्यात नाही होणार. हा कोण? हा काय
त्या झाडांवर पक्षी येतात ना, उंबर, जांभूळ वगैरे, ती इथे कुठल्या हवामानाला काय होतात बघा माहिती करा.
बॅक साईडला घ्या ना. मागे थोडं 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 मागे.
मग ते मोठी वृक्ष पण होतील आणि त्याच्यावर पक्षी पण येतील. हा, जे काय असेल ते.
बहीण आली.
चला.